या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनेलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. शाकांबरी नवरात्र, शाकंबरी नवरात्राला लवकरच सुरुवात होणार आहे. बघा, शाकांबरी नवरात्र म्हणजेच पौष महिन्यातील अष्टमी तिथीपासून ते येणाऱ्या पौर्णिमा तिथीपर्यंत शाकांबरी नवरात्र ही साजरी केली जाते. बघा, तसं तर वर्षातून 4 नवरात्र असतात. एक तर गुप्त नवरात्र, चैत्र नवरात्र, शारदीय नवरात्र आणि ही शाकांबरी नवरात्र, अशा पद्धतीचे या 4 नवरात्र असतात. प्रत्येकाच्या घरातच घटस्थापना होते असं नाहीये, प्रत्येकाच्या घरातच सेवा केल्या जातात असं नाहीये, पण आपण यावर्षी संकल्प घ्यायचा. आता हे वर्ष संपून नवीन वर्षाला देखील सुरुवात होणार आहे. ताई, आमच्या आत्ता आम्ही सेवा करू, पण आमची पुढची पिढी करेलच कशावरून? जोपर्यंत तुम्हाला होते, तुम्हाला सेवा करताना पाहिलं तरच पुढची पिढी तुम्हाला ती सेवा करेल, त्यांच्याकडून होईल तसे करेल. तुमच्याकडे घटस्थापना नसेल होत तरी देखील चालेल, काही हरकत नाहीये. पण शाकंभरी पौर्णिमेला आपल्या घरामध्ये कमीत कमी अखंड दिवा तरी प्रज्वलित करा किंवा ज्या सेवा मी सांगणार आहे आपल्या कुलदेवीच्या, त्या सेवा तुम्हाला करायच्या आहे. शाकांबरी नवरात्र का साजरी केली जाते याच्या मागे काही पौराणिक कथा तर असेलच. प्रत्येक सण उत्सव साजरे करण्यामागे काही ना काहीतरी कथा, पौराणिक कथा दडलेली असते, तुम्हाला देखील माहीत आहे. बघा, असं म्हटलं जातं की एकदा 100 वर्षे पृथ्वीवर दुष्काळ पडला होता, अन्नधान्याची कमतरता होती आणि या सगळ्यामुळे सर्व जनजीवन त्रस्त झाले होते. देव, ऋषीमुनी, संपूर्ण मानवजाती संपूर्ण त्रस्त झाले होते आणि त्यांनी ऋषीमुनींनी या सगळ्यांचं जे दुःख संकट आहेत ते पाहून सर्व ऋषीमुनींनी जप करायला सुरुवात केली, तप केले, हवन केले आणि आपली जी देवी आई आहे तिला प्रसन्न करून घेण्याचा प्रयत्न केला आणि ती प्रसन्न देखील झाली. जेव्हा ऋषीमुनींनी जप तप महायज्ञ वगैरे केले त्यावेळेस देवी प्रकट झाली आणि ज्यावेळेस देवी प्रकट झाली त्यावेळेस तिचं रूप हे वेगळंच होतं. देवीला संपूर्ण शरीरातून शाखा बाहेर पडल्या होत्या. शाखा म्हणजे वेगवेगळी फळं, फळभाज्या, वेगवेगळे वेली तयार झाल्या होत्या, वेगवेगळ्या प्रकारचे फळं, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, सगळं काही त्या शरीरातून उत्पन्न झालं होतं आणि संपूर्ण सृष्टीमध्ये जो दुष्काळ पडला होता संपूर्ण नष्ट झाला होता आणि त्यामुळे देवीच्या शरीरातून जेवढ्या शाखा बाहेर निघल्या होत्या त्याच्यातून जे काही अन्नधान्य मिळत होतं लोकांना, त्यामुळे देवीने सर्व जगाचं पालन पोषण केलं होतं असं म्हटलं जातं. बघा, त्याच पद्धतीने देवीला शताक्षी असं देखील म्हटलं जातं, कारण शताक्षी म्हणजे 100 डोळे असलेली देवी, म्हणजे इतकं भव्य दिव्य रूप त्या देवीचं होतं. आणि ही देवी म्हणजे दुसरी कोणी नसून अन्नपूर्णा देवी. बघा, आपण अन्नपूर्णाची मूर्ती आपल्या घरामध्ये ठेवतो, कशासाठी ठेवतो? कारण आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता पडू नये, बरोबर ना? आणि अजून एक कथा आहे त्यामागे, ती दुसरी कथा म्हणजे बघा, एकदा दुर्गमासूर नावाचा राक्षस होता, त्याने तो पराक्रमी होता, त्याला सम्यक ज्ञान असं होतं, तरी देखील त्याला अजून देखील ज्ञान वगैरे हवं होतं. त्यांना देवी देवतांचा, ऋषीमुनींचा, संपूर्ण मानवसृष्टीचा त्याला खूप द्वेष करत होता. त्याने एकदा प्रयत्न केला की आपण ब्रह्मदेवाची तपश्चर्या, ब्रह्मदेवाची आराधना करावी, त्यांना प्रसन्न करून घ्यावा आणि वर मागावा. मग त्याने भरपूर कठोर तपश्चर्या केली आणि ब्रह्मदेवांना प्रसन्न करून घेतलं. आणि ब्रह्मदेवांनी त्यांना सांगितलं की मी प्रसन्न झालो आहे, तुला काय हवं आहे ते तो वर माग. त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की जेवढं शास्त्रांमध्ये जेवढं ज्ञान आहे, जेवढे वेद आहे, वेदांचं ज्ञान आहे, ते संपूर्ण माझ्याकडे यावे आणि संपूर्ण देवांवरती, ऋषींवरती, मानवजातीवरती विजय मिळवता यावा असा मला वर हवा आहे. ब्रह्मदेवांना कळलं होतं त्याला काय हवं आहे, तरी देखील त्याच्या तपामुळे ब्रह्मदेव प्रसन्न झाले होते. त्यामुळे त्यांनी तथास्तु म्हणून त्याला वर दिला. त्यावेळेस बघा सर्व ऋषी मुनींजवळ जे काही ज्ञान होतं, वेदांचं ज्ञान होतं, ते सगळं ज्ञान ऋषी मुनींकडून त्याच्याकडे म्हणजे त्या दुर्गमासूरकडे गेलं होतं आणि त्यांनी संपूर्ण पृथ्वीवरती थैमान माजवलं होतं. त्यावेळेस सर्व ऋषीमुनी, सर्व मानव प्रजाती एका डोंगराच्या गुहेत जाऊन लपले होते. म्हणजे त्या डोंगर टेकड्यामध्ये आतमध्ये लपल्यामुळे दुर्गमासूरचा नजर त्या डोंगरावरती पडली नाही, आतमध्ये पडली नाही. आणि तिथे आतमध्ये जाऊन त्यांनी आपल्या देवी आईची आराधना उपासना केली होती, देवी आईला प्रसन्न केलं होतं. आणि ज्यावेळेस ती प्रकट झाली होती त्यावेळेस तिच्या शरीरातून अशाच प्रकारच्या अनन्य साधारण अशा शाखा बाहेर पडल्या होत्या. फळे, फुले, वेली, अन्नधान्य संपूर्ण बाहेर पडलं होतं आणि त्याच्यातून देवी संपूर्ण जगाचं पालन पोषण करत होती. डोंगरावरती तिने एक चक्र ठेवलं होतं, त्यामुळे संपूर्ण डोंगराच्या गुहेमध्ये जे लोक लपली आहेत त्यांचं संरक्षण होत होतं. आणि तिने त्यावेळेस दुर्गमासूरला युद्धासाठी देखील आवाहन केलं आणि दुर्गमासूर या राक्षसाचा देवी शाकंभरीने वध केला होता. तिच्या शरीरातून अनन्यसाधारण अशा शाखा बाहेर पडल्या होत्या, त्यामुळे तिला शाकंबरी देवी असं म्हटलं जातं. आणि हा दिवस होता अष्टमीपासून ते आपल्या पौर्णिमेपासून, पौष अष्टमी ते पौर्णिमेदरम्यानचा हा दिवस होता. त्यामुळे देवीला शताक्षी म्हटलं जातं, शाकंबरी म्हटलं जातं. आणि देवीचे आणि हा शेतकऱ्यासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. प्रत्येक शेतकरी या दिवशी बघा या वेळामध्ये आपल्या शेताची वगैरे सगळीकडची पूजा करत असतात, अन्नधान्याची पूजा करत असतात. त्यामुळे आपल्याला या कथा तर तुम्हाला कळली, पण आपल्याला देखील यामध्ये काहीतरी आपल्या कुलदेवीची सेवा करायला हवी. तुमच्या घरामध्ये घटस्थापना होत नाही, काही हरकत नाही, तुम्ही अखंड दिवा लावू शकता. 8 दिवस कसा प्रकारे आपल्या घरामध्ये तो अखंड दिवा तेवत राहील याची आपण काळजी घ्यायची. नाही घटस्थापना होत तर काही हरकत नाहीये. बघा कुलदेवी भरपूर लोक असे देखील आहेत त्यांना अजून आपली कुलदेवी कोणती आहे हे देखील माहीत नाहीये. तर बघा कारण काय होतं माहितीये का, एकतर घरातील वाद वगैरे त्याच्यामुळे घर वेगळे झालेले असतात, ती मुलं वगैरे सगळी वेगळी झालेली असतात आणि मुलांना जास्त करून त्याच्यातलं ज्ञान नसतं. कुलदेव जरी माहीत असला तर कुलदेवी माहीत नसते आणि वेगळं राहिल्यामुळे त्यांना घरामध्ये कोणते देव ठेवायचे हे देखील माहीत नसतं. त्यामुळे बघा आपल्याला त्याचे दोष लागत असतात. आपली कुलदेवी कोणती आहे हे माहिती करून घ्या.
आपल्या कुलदेवी माहिती कशी करून घ्यायची या संबंधीचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती आहे, ते पहा. बघा, कुलदेवी माहिती असायला हवीच आपल्याला. काय करायचं या 8 दिवसामध्ये तुम्हाला भरपूर ठिकाणी बघा, आता दुर्गा सप्तशतीचे पाठ आपल्या जवळपासच्या केंद्रामध्ये सुरू होतील. तुम्ही दुर्गा सप्तशतीच्या पाठामध्ये सामूहिक पारायणामध्ये देखील भाग घेऊ शकता. नाहीतर या 8 दिवसामध्ये 8 पारायणं किंवा 14 पारायणं देखील तुम्ही दुर्गा सप्तशतीचे करू शकता. तुम्हाला काही शक्य नाही तर रोज एक अध्याय, 1 2 1 2 अध्याय असे करून तुम्ही संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे एक तरी पारायण आपल्या घरामध्ये करू शकता. तुम्हाला 8 दिवसात काहीच जमलं नाही, शेवटच्या दिवशी ज्या दिवशी पौर्णिमा आहे त्या दिवशी देखील तुम्ही एक तरी पाठ करण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघा, आई ताई आम्हाला पारायण करता येणार नाही, दुसरी कोणती सेवा करू का, तर तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्राचे आवर्जून पठण करू शकता. रोज 11 वेळा करा, छोटंसं आहे, जास्त वेळ लागत नाही. सिद्धकुंजिका स्तोत्राचं रोज 11 वेळा पठण करायचं आहे तुम्हाला आणि आपल्या देवी आईची, आपल्याला कुलदेवीची आराधना उपासना करायची आहे. कुलदेवीचा कोणता बीजमंत्र असेल किंवा नवार्ण मंत्राची जर तुम्ही रोज एक माळ किंवा 11 माळी तुमच्या इच्छेनुसार तुम्ही घेतल्या तरी देखील चालणार आहे. त्याच पद्धतीने बघा, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा फोटो मूर्ती असेल, आता प्रत्येकाच्याच घरात शाकंभरी देवीचा फोटो वगैरे असेल असं नाहीये. अन्नपूर्णा मूर्ती प्रत्येकाच्या मंदिरामध्ये असते म्हणजे असतेच. अन्नपूर्णा मूर्तीची जरी आपण रोज पूजा आराधना केली किंवा तिच्या अन्नपूर्णेच्या मूर्तीवरती आपण रोज हळदी कुंकू आणि कुंकुमार्चन केलं तरी देखील चालणार आहे. त्याच पद्धतीने तुम्ही लक्ष्मी, आपली घरामध्ये लक्ष्मीची मूर्ती असेल, आपल्या कुलदेवीचा टाक मूर्ती किंवा फोटो असेल तर तुम्ही त्याच्यावरती देखील रोज कुंकुमार्चन किंवा एक दिवस कुंकुमार्चन करा, एक दिवस सिद्धकुंजिका स्तोत्राचे पठण करा किंवा सकाळी सिद्धकुंजिका स्तोत्र म्हणला तर संध्याकाळी सायंकाळच्या वेळेस प्रदोष काळामध्ये तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या सेवा, तुम्हाला जी कुलदेवीसाठी सेवा करता येईल ती सेवा करा. मग तुम्ही मंत्रजाप किंवा नामस्मरण का करेना, पण ती सेवा आपल्या कुलदेवीच्या चरणी रुजू करायची आहे. वर्षात असं म्हटलं जातं की वर्षातून कमीत कमी एकदा तरी आपल्या मूळ पीठावरती आपल्याला जायचं असतं. शेवटच्या दिवशी आवर्जून देवी आईची ओटी भरायची आहे तुम्हाला. तुमच्या जवळपास तुमच्या कुलदेवीचं मंदिर असेल तर तिथे जा आणि तिथे ओटी भरा तरी देखील चालेल. महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये जा गेलात तिथे ओटी भरली तरी देखील चालणार आहे. नाही तुम्हाला मूळ पीठावरती जाणं शक्य नाही, पण वर्षातून कमीत कमी एकदा तरी जावं लागतं. मग जी घरामध्ये ओटी भरली त्यावेळेस जरी तुम्ही त्यावेळेस आपल्या मूळ पीठावरती जाताना ती ओटी घेऊन गेलात तरी देखील चालणार आहे. त्यामुळे आपल्याला आपल्या मूळ पीठावरती जाणं शक्य नसेल तर आपल्या घरामध्ये ओटी भरायची आहे, आपल्या जवळपास मंदिर असेल तिथे ओटी भरायची आहे. बघा, आपल्या कुलदेवीचा मान सन्मान, योग्य तो मान सन्मान प्रत्येकाला भेटलाच पाहिजे आणि ते आपली कुळाचं रक्षण करते आहे, कुळाचं रक्षण करत आहे ती. त्यामुळे आपल्या कुलदेवीचा मान सन्मान होणार नाही असं होऊन द्यायचंच नाहीये. त्यामुळे महिलांनो, सगळ्या महिलांना कळकळीची विनंती आहे, प्रत्येकाला सुवर्ण संधी लाभलेली आहे आपल्या कुलदेवीला प्रसन्न करून घ्यायची. नवीन वर्षाच्या नवीन पर्वामध्ये ज्यावेळेस आपण प्रवेश करणार आहोत त्यावेळेस आपल्या कुलदेवीचा कृपा आशीर्वाद, अखंड कृपा कशी प्रकारे आपण वर्षभर मिळवू याकडे सगळ्यांनी लक्ष केंद्रित करायचं आहे आणि आपल्या कुलदेवीची आराधना उपासना करायची आहे.
तरी देखील अजून तुम्हाला काही माहिती हवी असेल किंवा माझ्याकडून चुकून माकून काही राहिलं असेल तर तुमच्या काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारत जा. आपल्या चॅनेलवर प्रत्येकाच्या शंकेचे निरसन नक्कीच केले जाते. आणि खरंच तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर एक लाईक करत जा, तुम्हाला कमेंट्स करा, तुम्हाला जे प्रश्न विचारायचे ते विचारू शकता. त्याच पद्धतीने शेअर करत जा. नाही शेअर करत तुमच्या तोंडातून माहिती द्या, त्याचं पुण्य तुम्हालाच लाभणार आहे. आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, म्हणून म्हणजे तुम्हाला आपले जे काही नवीन नवीन व्हिडिओज आहेत ते लवकरात लवकर पोहोचतील. चला तर मग पुन्हा एकदा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.